बघा, आपला धडा आहे मजेशीर होड्या. आता मूळ शब्द आहे होडी. या होडीला आपण आज प्रत्यय लावून वेगवेगळे शब्द काय बनतील ते आपण आता घेऊया आणि हे शब्द तुम्हीच सांगणार आहे. आता प्रत्यय म्हणजे काय, तर हा जो मूळ शब्द असतो ह्याच्यानंतर जे अक्षर किंवा जो शब्द लागतो आणि जो नवीन शब्द तयार होतो मूळ शब्दाला लागून, त्याला आपण प्रत्यय म्हणतो. फॉर उदाहरण, आता मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आता ही होडी आहे, आता मी याला लावला त प्रत्यय, तर काय शब्द तयार होईल?
होडी.
होडी त आहे ना. बघा, त प्रत्यय लावला, शब्द झाला होडी त. तुम्हाला कळलं का प्रत्यय म्हणजे काय? मग
हो.
शब्दाच्या मूळ शब्दाच्या नंतर जे अक्षर किंवा शब्द लागते त्यापासून जो नवीन शब्द तयार होतो त्याला म्हणतात प्रत्यय. आता होडीत एक शब्द मी बनवून दाखवला आहे आणि आता तुमच्यापैकीच तुम्ही सांगायचं आहे.
होडीला.
एक एक सांगा. सांग तू.
होडीला.
होडीला, व्हेरी गुड. हम्म आता तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये तयार करून ठेवा एक एक शब्द. होडीला, बघा याने ला प्रत्यय लावलेला आहे, शब्द झाला होडी. मूळ शब्द होता, त्याला ला प्रत्यय लागला, होडीला. हा,
होडीपेक्षा. होडी.
होडीपेक्षा, बघा होडी, होडीपेक्षा. हम्म
होडी. होडीची. होडीमध्ये.
होडी सांग, तू सांग, जोरात सांग.
होडीची. होडीची.
होडीची, पा ची लावला त्याने शब्द, हो डी ची. हम्म
होडीमध्ये. होडीमध्ये.
तू सांग.
होडीमध्ये.
होडीमध्ये, होडी मध्ये. बघा आता इथं दोन अक्षर लागले आहे ना, आतापर्यंत एक एक लागलं होतं त ला, आता इथं इथं मध्ये पहा होडीला मध्ये प्रत्यय लागला, होडीला पेक्षा प्रत्यय लागला आहे ना. एक अक्षरी, दोन अक्षरी, जोडाक्षरी सुद्धा प्रत्यय लागू शकतात. हम्म सांगा अजून
होडीच्या. होडीचे.
एक मिनिट, एक एक जण सांगा.
होड्या.
होड्या, बघा याने काय केलं, या लावला त्याला, जोडाक्षर झालं होड्या. हो ड्या, हे सुद्धा प्रत्यय लागलेला आहे. हम्म अजून सांगा.
होडीच्या. होडीच्या.
होडीच्या, आता हे इथं होडीची, आता च्या लावला, होडीच्या,
होडीच्या.
होडी च्या.
होडीच्या होडीचे.
हा, आता आपण काय करूया, हा पटापट सांगायचं आता.
होडीच्या होडीचे.
तू सांग, एक मिनिट, एक एक सांग.
होडीच्या बाहेर. होडी बाहेर. होडीचे.
होडीचे, हा सांगा.
होडीच्या बाहेर.
होडीच्या बाहेर नाही, हे दोन शब्द होतील, होडीच्या आणि
होडीच्या आत. होडीच्या
होडीच्या आत हे पण दोन शब्द होतील.
होडी बाहेर.
होडीच्या झाले ना, होडीच्या झाला ना, होडीच्या झाला.
होडी बाहेर. होडीच्या.
होडीमध्ये.
होडी नंतर होऊ शकते, होडी नंतर.
नंतर.
हम्म, अजून सांगा.
होडी बाहेर.
ठीक आहे, आता तुमच्या लक्षात आलं, प्रत्यय लक्षात आलं, आलं ना?
हो.
आता तुम्ही काय करायचं आहे, आता मी हे लिहून दिलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या वहीमध्ये असे खूप सारे प्रत्यय तुम्हाला काय लावता येतील हे लावून तुम्ही लिहून दाखवायचे आता. हा, आणि मी इथं तुम्हाला काही शब्द देतो, त्या शब्दाला असे प्रत्यय लावून तुम्ही किमान वीस वीस शब्द तरी करून आणायचे. हा, आता मी तुम्हाला इथं एक शब्द देतो, ढग, है ना? आता ढगाचं सांगा बरं, प्रत्यय लावून काय होईल शब्द?
ढगामध्ये. ढगामध्ये.
ढगामध्ये सांगा पटापट.
ढगाच्या ढगाच्या आत.
ढगाच्या, ढगात, है ना?
ढगाच्या आत.
ढगाची, ढगाचे, हम्म?
ढगाच्या आत. ढगाच्या बाहेर.
ढगांनी, ढगा, ढगातून, ढगातून पाऊस पडला असं म्हणतो ना.
ढग दूर. ढगामधून. ढगामधून. ढग दूर.
ढग आणि दूर हे दोन वेगवेगळे शब्द होऊन जातात.
ढगामधून. ढगामध्ये.
हा ठीक आहे, ढग झाला.
ढगाला.
आता तुम्हीच सांगा एक शब्द, तुम्ही कशापासून अजून प्रत्येक कशाचे लिहून आणसाल?
ढगला.
हम्म, सांगा.
डबा. गाय.
जंगल घेऊया आपण, जंगल आहे ना, जंगल, ठीक आहे ना.
जंगलामध्ये. जंगलात.
याचे वीस वीस लिहून आणायचे, जंग जंगल. त्याच्यानंतर आपण घेऊया झाड,
गाय. नदी.
व्हेरी गुड, नदी,
तिरंगा. तिरंगा.
नदी याने सांगितलं आहे तिरंगा, आपण घेऊया झेंडा. काय घेऊया आपण? झेंडा.
आकाश. रॉकेट. आकाश.
हे तुम्हाला आव्हान आहे. हा, कोण जास्तीत जास्त बनवून आणते.
धबधबा.
आता मी सांगितलं तुम्हाला वीस शब्द प्रत्येक पासून, याला प्रत्येकाला प्रत्यय लावून वीस वीस. आपण हे तुम्हाला चॅलेंज आहे, आव्हान आहे. कोण आपण बघूया उद्या जास्त बनवून आणते. हा, ढग, जंगल, झाड, नदी, झेंडा.
नदी. झेंडा.
तुम्हाला आता हे सध्या हे करायचं आहे आणि हे तुम्हाला होमवर्क, गृहपाठ. तुम्ही इतरांना विचारा, आपल्या घरी विचारा, मोबाईलमध्ये शोधा, हम्म? तुमचे मोठे बहीण भाऊ आहेत त्यांना विचारा. हम्म? वाक्यामध्ये जर केलं तुम्ही तर होऊन जाते. वाघ जंगलात राहतो, बघा त लागला, वाघ जंगलामध्ये राहतो है ना, वाघ जंगलातून तळ्याकडे पळाला है ना, तून लागला. मग असं तुम्ही वाक्यात जर घेतलं तर तुम्हाला लवकर प्रत्यय जास्तीत जास्त करता येईल है ना. ठीक आहे, समजलं? ओके, बनवून आणसाल. कोण कोण करेल आव्हान पूर्ण? व्हेरी गुड, ठीक आहे बाळा.